मंडळी, एक विचार करा, तुमच्या शेतात पीक उभं आहे, कर्ज फेडायचं आहे, पण सात बाऱ्यावर पीक नोंदच नाही. अशा वेळी विमा मिळेल का? कर्जमाफी मिळेल का? नाही मिळणार. म्हणूनच शासनाने आणले आहे ई पीक पाहणी योजना. पण यंदा खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी, पिकांचं नुकसान, पावसाने केलेला हाहाकार यामुळे अनेक शेतकरी वेळेत नोंदणी करूच शकले नाहीत. याच पार्श्वभूमीवर maharashtra सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय घेतलाय. तो कोणता, त्याचे शेतकऱ्यांसाठी काय फायदे आहेत, भविष्यात त्याचं चित्र काय असणार आहे, जाणून घेऊयात आजच्या या खास व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोनिका, palvi agrico मध्ये तुमचं स्वागत करते. चला या व्हिडिओला सुरुवात करूयात. maharashtra मध्ये दरवर्षी लाखो शेतकरी पीक विमा आणि सरकारी मदतीसाठी अर्ज करतात, पण अनेकदा मदत थांबते कारण नुकसानीची पाहणी ही वेळेत झालेलीच नसते. कुठे निरीक्षक वेळेवर पोहोचत नाहीत, काही ठिकाणी नोंदी होत नाहीत, तर काही ठिकाणी नुकसानच दिसून येत नाही. या सर्व तक्रारींच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. ती कोणती सांगते. यंदा राज्यामध्ये शंभर टक्के पीक पाहणी केली जाणार आहे. सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत की एक ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये प्रत्येक शेताची पाहणी पूर्ण करावी. म्हणजे आता आमच्या शेतावर कोणी आलंच नाही, पीक पाहणी झालीच नाही अशा तक्रारींना पूर्णविराम मिळणार आहे. प्रत्येक शेतावर अधिकृत निरीक्षक जाऊन पाहणी करतील, पिकाची स्थिती नोंदवतील आणि त्यावर आधारित नुकसान अहवाल तयार होईल. या निर्णयाचे काही महत्त्वाचे उद्देश आहेत. पहिला म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानाबद्दल योग्य आणि वेळेवर मदत मिळावी. दुसरं म्हणजे विमा योजनांमध्ये पारदर्शकता यावी आणि गैरवापर थांबावा. तिसरा म्हणजे सरकारकडे अचूक डेटा तयार व्हावा, ज्यावर भविष्यातील शेती धोरणे तयार करता येतील. अनेकदा शेतकरी सांगतात की पाऊस आला, पिकं गेली, पण पाहणी मात्र झाली नाही, म्हणून विम्याची रक्कम देखील मिळाली नाही. आता ती अडचण राहणार नाही. शिवाय तंत्रज्ञानाचाही या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात वापर केला जाणार आहे. मोबाईल ॲप्स, जीपीएस नकाशे आणि ऑनलाईन नोंदींच्या माध्यमातून प्रत्येक पाहणीची नोंद थेट प्रणालीमध्ये केली जाईल. सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने शेतीचे मोठे नुकसान केले होते. नदीकाठची जमीन वाहून गेली, पिकं सडली, पिकं हातची गेली. अतिवृष्टीने पंचनामे सुद्धा होऊ शकले नाहीत. अजून काही शेतात पाणी देखील आहे. दुबार पेरणीचं मोठं संकट शेतकऱ्यांवर येऊन ठेपलं आहे. यामुळे आता शेतकऱ्यांच्या पीक पाहणीला एकतीस ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यापूर्वी दोनदा मुदतवाढ देण्यात आली होती. गेल्या महिन्याच्या अखेरीस ही मुदतवाढ संपत असताना आता ही तारीख एक महिन्यासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, शेती म्हणजे केवळ उत्पादन नाही, ती आपल्या देशाचं भविष्य आहे आणि हे भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मदत आणि आधार मिळणं तेवढंच गरजेचं आहे.
शंभर टक्के ई पीक पाहणी ही योजना त्याच दिशेने एक मोठं पाऊल आहे. आता प्रश्न एवढाच उरतोय की ही योजना प्रत्यक्षात कितपत प्रभावी ठरते आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात किती बदल घडवते आणि राज्यात प्रत्यक्ष शंभर टक्के ई पीक पाहणी यशस्वी होते का? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. बाकी तुमच्या शेताची नोंदणी पूर्ण करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या बाकी इतर शेतकरी मित्रांना देखील पाठवा. तुम्ही आमचा हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहतात आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.